ज्या राजपूतांनी पैसे घेऊन अनेक पबला परवानगी दिली त्यांच्यावर फौजदारी कारवाई झाली पाहिजे. पोलीस आयुक्तांची ह्या कामामध्ये कुचराई झाली असं मला वाटतंय. पोलीस तपास अधिकारी चुकीचा वागला मग आयुक्त सक्तीच्या रजेवर गेला पाहिजे का नाही?
मी किरण शिंदे. पुण्यातील कल्याणी नगर येथे झालेल्या पोर्शे गाडीच्या अपघातानंतर खरं तर दररोज नवनवीन खुलासे होत आहेत. या प्रकरणात आतापर्यंत दोन पोलीस अधिकाऱ्यांचं सस्पेंड, त्यांना त्यांचं निलंबन करण्यात आलं आहे. तीन दोन डॉक्टरांना अटक करण्यात आली आहे. तर आणखी रोज दररोज नवीन नवीन घडामोडी यामध्ये घडताना दिसत आहेत. आणि या अपघाताच्या पहिल्या दिवसांपासून आमदार ravindra dhangekar हे सातत्याने याचा पाठपुरावा करत, करत आहेत, आवाज उठवत आहेत, वेगवेगळ्या यंत्रणेविरोधात ते भांडत आहेत. आता स्वतः माझ्यासोबत आमदार धंगेकर आहेत, आपण त्यांच्याशी बोलूयात. ससूनच्या गैरप्रकाराविरोधात तुम्ही खूप पूर्वीपासून आवाज उठवत आला होता. यानंतर देखील खरं तर ससूनच्या कारभारावर प्रश्नचिन्ह निर्माण झाले होते. त्यानंतर ससूनच्या दोन डॉक्टरांचं निलंबन करण्यात आलंय, एका कर्मचाऱ्याचं देखील निलंबन करण्यात आलंय. तर ससूनचे डीन आहेत डॉक्टर विनायक काळे, त्यांना देखील आता सक्तीच्या रजेवर पाठवलंय. काय म्हणणं आहे तुमचं?
ह्याच्यामध्ये हा तपास पोलिसांपासून चालू झाला आणि खऱ्या अर्थाने पोलिसांच्या ज्या चुका घडत गेल्या त्या डॉक्टर अजय तावरेंपर्यंत हे पोहोचला विषय. मग अजय तावरेच्या समोर जो पेशंट नेला होता, आपला जो गुन्हेगार नेला होता, मग त्याच्या रक्ताचा नमुना पोलिसांनी घ्यायला पाहिजे आणि एक नमुना त्यांच्याकडे द्यायला पाहिजे, हा नियम आहे. आणि मग हा नियम असताना पोलिसांनी ह्याच्यामध्ये गैरप्रकार अजय तावरेंना घेऊन केला.
बरं
मग पहिल्यांदा ह्या सिस्टीममध्ये कोण होतं तर पोलीस होते. मग तपास अधिकाऱ्यावर पहिला फौजदारी गुन्हा दाखल व्हायला पाहिजे आणि मग त्याला वाचवण्यासाठी मग आले फडणीस.
बरं
मग फडणीस आज या सिस्टीममध्ये डीनला सक्तीच्या रजेवर पाठवलं तर मग पोलीस आयुक्तांना बी सक्तीच्या रजेवर पाठवलं पाहिजे. ज्यांनी हे चुका केल्या, ज्यांनी तपासामध्ये त्रुटी ठेवल्या त्यांच्यावर फौजदारी गुन्हा दाखल व्हायला पाहिजे. जसे अजय तावरेकडून तीन लाखापर्यंत पैसे हस्तगत केले, तसे ज्यांनी तपासामध्ये पैसे घेतले त्यांचे बी पैसे हस्तगत व्हायला पाहिजे. म्हणजे हा सगळा रोख पोलिसांकडे जातो, हा रोख सगळा पोलीस आयुक्तांकडे जातो. पोलीस आयुक्तांची ह्या कामामध्ये कुचराई झाली असं मला वाटतंय की त्या दोन पोलीस अधिकाऱ्यांना अटक करून त्यांच्याकडून पैसे वसूल करायला पाहिजे होते. म्हणजे खऱ्या अर्थानं अजय तावरेला जशी अटक केली तशा तपास अधिकाऱ्यांना बी अटक व्हायला पाहिजे होती. हा म्हणजे आरशाप्रमाणे हा तपास झाला असता.
बर बर
पण ह्याच्यामध्ये दुसऱ्याला बळी द्यायचा आणि आपल्याला जो आपलं ते बाळ,
नाही, परंतु या प्रकरणात जे दोषी डॉक्टर आहेत त्यांना अटक देखील करण्यात आली. त्यांचा गुन्हा जेव्हा सिद्ध झाला तेव्हा त्यांचा सरकारनं त्यांच्यावर निलंबनाची देखील कारवाई करण्यात आली. इतकंच नाही तर ससूनचे जे डीन आहेत डॉक्टर विनायक काळे, त्यांनी या संपूर्ण प्रकारावर नियंत्रण ठेवलं नाही असा ठपका ठेवत त्यांचं देखील त्यांना देखील सक्तीच्या रजेवर पाठवलंय. इतकं असतानाही आमदार धंगेकर समाधानी नाहीत.
ह्याच्यामध्ये आमदार समाधानी नाही. मी लोकप्रतिनिधी, मी पुणेकर आहे पहिल्यांदा, नंतर आमदार आहे. पण ह्याच्यामध्ये जर अजय तावरे चुकीचा वागला म्हणून डीनला तुम्ही सक्तीच्या रजेवर पाठवलं, पोलीस तपास अधिकारी चुकीचा वागला मग आयुक्त सक्तीच्या रजेवर गेला पाहिजे का नाही?
पाठवलं. आयुक्तांची, पोलीस आयुक्तांची कुठली भूमिका तुम्हाला चुकीची वाटते? कारण ते सातत्यानं समोर येतात कुठल्याही प्लॅटफॉर्मवर, म्हणजे पोलिसांना या संपूर्ण प्रकरणात काहीही चुकीचं केलं नाहीये, जे काही कायद्यानं करता येते ते आम्ही केलं असं आयुक्त ठामपणे सांगतायत आणि यासाठी कुठल्याही प्लॅटफॉर्मवर येऊन मी काय म्हणतो डिबेटसाठी तयार होतो असं त्यांचं म्हणणं आहे. तरी तुमचा आयुक्तांवर रोख का?
अजय तावरे चुकीचा वागला म्हणून डीनला सक्तीच्या रजेवर पाठवलं. तपास अधिकारी चुकीचे वागले मग कोणाला सक्तीच्या रजेवर पाठवलं पाहिजे?
अच्छा, बरं
सोपा विषय आहे. आणि मग ते जे अजय तावरेंनी पैसे घेतले म्हणून त्याचे पैसे वसुली झाली आणि त्याला अटक केली. मग ज्या पोलीस अधिकाऱ्यांनी ह्या तपासामध्ये पैसे घेऊन त्या तपासामध्ये त्रुटी ठेवल्या त्यांचं काय?
बरं, तुम्हाला काय वाटतं आयुक्तांना कोण पाठीशी घालतंय?
आणि गृह खातं आणि याच्यामध्ये मग पोलीस आयुक्तांनी ही कारवाई केली पाहिजे की त्या दोघांना निलंबित न करता त्यांच्या फौजदारी करून जे पैसे त्यांनी घेतलेत ते तपासात घेऊन खऱ्या अर्थाने ह्या तपासाला योग्य करतील.
बरं
आणि हा धडा जर चुकीच्या लोक जर अशा पद्धतीने वागत असतील तर त्यांना एकदा जेलला गेलेच पाहिजे, हे माझं मत आहे. पण मला अजून एक ह्याच्यामध्ये संशय आहे की डॉक्टर काळे हे मॅटमधनं आलेले आहेत आणि मॅटमधनं आल्यानंतर ह्याच्यामध्ये एक शंका वाटते की ह्यांचा परत कोणतरी डीन आणायचा आहे म्हणून का कारवाई केली का नाही, ही शंका आहे माझ्या मनामध्ये.
बरं ओके.
आणि ह्याच्यामध्ये जर करायचं असेल तर तिन्ही पोलीस अधिकारी म्हणजे पोलीस आयुक्त असेल, डीन असेल आणि पबला ज्यांनी परवानगी दिल्या ते राजपूत साहेब, ह्या तिघांनाही सक्तीच्या रजेवर पाठवलं तर हा तपास खऱ्या अर्थाने होईल, कोणा अन्याय होणार नाही, हे माझं मत आहे.
अजून एक प्रश्न आहे, तुम्ही सातत्यानं अनधिकृत हॉटेल असतील, पब असतील त्यांच्या विरोधात आवाज उठवला, काही दिवसापूर्वी तुम्ही एक यादी देखील वाचून दाखवली, त्याचं पुढे काय झालं? तुम्ही त्याचं अजून पुढचं एक व्हर्जन सादर करणार होता.
ह्याच्यामध्ये चार तारीख होऊ द्या, तुम्हाला पोलीस खात्यामध्ये कुठल्या पोलीस स्टेशनला किती पैसे घेतले जातात तर तिथेच परवानगी घेऊन रजिस्टर माईक लावून मी ती जाहीर करणार आहे. पण चार तारीख
आणखी एक प्रश्न, या संपूर्ण प्रकरणात राष्ट्रवादीचे आमदार सुनील टिंगरे यांच्या देखील नावाचा वारंवार उल्लेख होतोय. आता डॉक्टर तावरेंना शिफारस पत्र त्यांनी दिलं होतं, त्यावर मंत्री महोदयांनी शेरा दिला होता, तर याच्यामध्ये ओके
माझ्या का कारवाई नाही आणि कारवाई झाली तर ती शिस्तीचा भाग आहे आणि जर चुकले असेल तर त्यांच्यावर कारवाई झाली पाहिजे.
ओके चुकले असेल त्यांच्यावर कारवाई. एक शेवटचा प्रश्न, आता धंगेकरांची मागणी काय आहे? इतक्या मोठ्या प्रमाणात ऍक्शन सुरू आहे, मी सुरुवातीला सांगितलं त्याप्रमाणे दोन पोलिसांचं निलंबन देखील झालंय, हॉटेल चे अनेक पबचे परवाने रद्द झालेत, काही हॉटेल चालकांना अटक केली आहे, ज्या ससूनच्या डॉक्टरांचं नाव आलं त्यांना देखील निलंबित करण्यात आलं. रवींद्र धंगेकरांची आता मागणी काय आहे, काय होणं अपेक्षित आहे?
तपास अधिकाऱ्यांना अटक करून खंडणीचा गुन्हा दाखल केला पाहिजे.
ओके,
ज्या राजपूतांनी पैसे घेऊन अनेक पबला परवानगी दिली त्यांच्यावर फौजदारी कारवाई झाली पाहिजे, त्याचा तपास झाला पाहिजे आणि ह्या लोकांना जे एक्साईज विभागाचे प्रमुख त्यांना जेलला पाठवलं पाहिजे, तरच खऱ्या अर्थाने पुणेकरांना न्याय मिळेल, ह्या महाराष्ट्राला न्याय मिळेल.
राजपूरमध्ये एक्साईज विभागाचे प्रमुख
ह्या सर्वसामान्य कुटुंबातले जे त्रस्त नागरिक आहेत, जे पबच्या आजूबाजूला राहणारे नागरिक असेल त्यांना खऱ्या अर्थाने न्याय मिळेल. आणि ह्याच्या पुढे असं
कारवाई करण्यात यावी अशी मागणी जी आहे ती आमदार ravindra dhangekar यांनी केली आहे.
पुण्याहून किरण शिंदे, Lokmat dot com.